अरे रांटीचे आम्ही हय उभं.
फायनली आपले कुर्ले घेऊन येता.
होणार तो भरते तो पाणी. हा संडास बिंडास साठी आहे.
हो इकडे.
हं?
हा, अरे भंगवला असतास आता, पत्र्यावर घातला असतास. तर या काढलेला फायनली. आणि एक गडका वरच राहिली आहे बघा, वडीत होता ती एक गडका तिकडेच मोडून वरतीच राहिली. तर आता दुसरी बांधता, तर दादा बांधता बघूया.
मुंबईवाल्याची बांधणी आहे. वरच्या ह्याच्यात ना ती.
मगाशी बांधला होती ती सुटली, आता परत बांधता, परत गडका रेडी केला, बघूया आता तरी येता काय.
अंडर.
नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो नऊ वाजले सकाळचे आणि आज गौर गणपतीचा सण आहे. तर मित्रांनो चिकन बिकन आणलेला, साफ बीप करू, आंघोळी बिंगोळी फ्रेश होऊन मस्तपैकी बाहेर इले आहे. तर आपली मंडळी ना इकडे शेळा काढूचा मित्रांनो. तर नारळ काढून झालेला गौरीसाठी लागता उतरणीचा नारळ, तर तो काढला ना पजून, तर पजू लगेच उतारलो, आम्ही झोपलेलो होतो वाटता. तर आता ना शेळा काढूची कसरत चालू आहे. तर एक गडका ना मित्रांनो वरच राहिली, तर दुसरी बांधला. तर चला मंडळी काढूया. मित्रांनो आज गौर गणपतीचा सण आहे, त्यामुळे तुमका आजचा व्हिडिओ दाखवणार मित्रांनो पूर्ण. आमची गौर असता, तर आमच्या वाडीत असतात पाच सात गौरी असतात. तर आज पंधरा सोळा भजनं आहेत मित्रांनो सकाळ संध्याकाळ. तर दोन दोन अडीच वाजता चालू करू ते उद्या सकाळपर्यंत. एका भजनाक दीड एक तास जातात, दीड पावणे दोन तास, त्यामुळे भरपूर वाजतात, सकाळी चार पाच वाजतात. तर मित्रांनो चला मस्तपैकी ना आता सुरुवात करूया, शेळा काढूया. तर चिकन बिकन मस्तपैकी साफ बीप करून ठेवलेला, तर फोडणेक टाकूचा, फोडणेक टाकव टाकताना पण दाखवी तुमका. तर मस्तपैकी शेळा काढूया, शेळ्याचं पाणी खाऊया भरपूर दिवसानंतर.
वट काढ.
गौरीसाठी शेळा काढूचा, नारळ काढूचा, नारळ काढून झालेला. तर आता एका शेळ्यासाठी ना खटपट मित्रांनो बघा, मंडळी मारणाच्या आणि शेळा याकच काढूचा, वाटणीक तरी येत ना.
वडून घेतोय, वडता पडला नाही.
आणि एक गडका वरच राहिली आहे बघा, वडीत होता ती एक गडका तिकडेच मोडून वरतीच राहिली. तर आता दुसरी बांधता, तर दादा बांधता बघूया.
मुंबईवाल्याची बांधणी आहे. वरच्या ह्याच्यात ना ती.
मगाशी बांधला होती ती सुटली, आता परत बांधता, परत गडका रेडी केला, बघूया आता तरी येता काय. जाम कसरत चालू आहे शेळा काढूची,
अंडर काय सुटा
रिक्स नको आहे. आता रवली तर मेल्या ही काढूची लागात, ही ठेवलेली इकडं.
खाली घे.
अशोक नाना नाही या त्यांनी
किरण किती काढूचे आहेत?
चार पाच.
चार. आकडं मोजू
काम कर मग पोळीच काढ.
आक आकडं मोजूक लागल्यात, मंडळी पण वाढवूक लागलेली हा.
तिथं फुकणं घेतली तुला रिक्स नको. इकडनं वाकवतोय आटका.
आली की नाही बांधून? अरे मेला सुटणार. अरे पांड्या का नंतर ती सुट्टो कवी अशी बांधा.
कालवण सोड बांधून.
अकाउंट नंतर टेन्शन नाही ना.
हा मित्रांनो, मंडळी वाढवक लागलेली हा. हा शेळा काढूक सुरुवात केला.
अरे खय खय चढा दिया
किरण वड रे. अरे वाघा मेला सुको नारळ काढलं असं वाटता. प्युअर काढ शेळा, प्युअर.
फुट्टाच मेला नुता
जिको गावा जिको. हे खाली कॅचिक रवा.
फुटला की काय नाही उपयोग, बघत राहावा. ए कोय नको वाढू, कोय नाही येणार त्या मुंदापासून बघून मग
किरण किरणाक काय जमत नाही रे काढू का वाघाक. मयान घेतला ना कडका, बघूया काढता काय.
ए पण तुका खाली पडलो तर वय
मोठं वळू
कशी दिसत नाही रे काठी घालू का.
किरण दीड वर्षानंतर इलो ना, तर त्याका जमत नाही हा नारळ बिरळ काढू का शेळी बिळी. इथं चढवून पण काढला नसता एवढ्यात.
अशी तशी ही लावा जाशा वय तो बुडी ठेवाय का असं असं जावा मग जाते
वाघ हा तो. श्या वड म्हणता काय घरात काय इलो नव्हतो नारळ.
पडण्यार गडका गेली की व्हिडिओ चालू कर.
जाय
हा हाता पोयत मस्तपैकी गेले. आता वाढलं ना वाढणार. हे जीक नाही तर मेल्या फुट्टा बिटा. हा अरे भंगवला असतास आता, पत्र्यावर घातला असतास. तर या काढलेला फायनली. तर मित्रांनो या काढला ना, अजून दोन काढताव. मंडळी भरपूर आहे ना त्याच्यामुळे नाही येत आहे का रे वाघा.
खांद्यावर घे किरण का.
ए दहीहंडी करूया काय? खाली राहत नाही या. यो नारळ काढला ना, नारळ. अरे नारळ नारळ
अरे तेच ना का
नारळ देऊन टाक. नारळ नको रे आपल्या, शेळा वया.
या बघ.
तर मित्रांनो फायनल तीन शेळी काढला. तर माझ्याकडे सोलता शेळा आणि इकडे सोललेला पडला ना मित्रांनो, ताच फुटला डायरेक्ट.
ये बाबा रिस्क नको.
मित्रांनो फायनली आपल्या गणपती बाप्पाच्या इकडे येलं आहे. तर काल हळदीचे गौरी आणलेले बघा इकडे. तर आता आपल्या गा अशी गवर सजवूची हा. तर फुला बिला आणलेली आहेत. पूजा बिजा अजून बाकी आहे मित्रांनो. तिळेची फुलं आहेत मित्रांनो. तर दुर्वा बिर्वा सगळा आणलेला. पूजा बाकी आहे, तर संदेश दादा करणारा. तर मित्रांनो फायनली ना जंबारेवरती लाव. तर चिकन बिकन नेलेला. तर किरणाक ना खास कुर्ले हवे होते, तर कुर्लेसाठी जंबावर जंबारेवरती लाव मित्रांनो. तर आपल्या ओळखीच होतं ना त्याच्याकडे येला. तर पाठीमागे वडियत कुर्ले आहेत, म्हणजे काढून ठेवलेले होते. तर काढू हाणूक चाललो मित्रांनो, कारण कुर्ले घरी आणल्यानंतर ना खराब होतात. पाण्यात ठेवल्यावरती म्हणजे फ्रेश राहतात, म्हणजे जिवंत चांगले राहतात. घरी आणल्यानंतर मरतात बिरतात, त्याच्यामुळे तो आतमध्ये ठेवता खाडीत. तर तो आता हाणूक चाललो तर ना कुर्ले हाणूक चाललो, फ्रेश माल.
फ्रेश फ्रेश काढून चाललो.
पिंजरे काढूक नाही, पिंजरे त्यांना काढलेलेच आहेत. एका पिंजऱ्यात ना मित्रांनो तिकडे ठेवून देता, मग ते कुर्ले कसे फ्रेश राहतात आणि मरं बिरत नाही. पाण्यातले कसे ताजे ताजे गावतले आमका आता.
अरे नाटीचे आम्ही होय उभं होणार तो भरतेच पाणी.
फायनली आपले कुर्ले घेऊन येता
हा संडास बिंडास आहे की काय?
हो इकडे.
हं?
तर फायनली कुर्ले घेऊन झालेले आहेत. एक किलो घेतला किरणासाठी खास, कारण किरण ना चिकन बिकन आवडीन जास्त खायत नाही, त्याका कुर्ले जाम आवडतात, त्यासाठी खास कुर्ले घेऊ केला होता. तर फायनली एक कुर एक किलो कुर्ले घेतला. तर आता पटापट ना घरी जाऊया मित्रांनो. तर चला. तर मित्रांनो ना फायनली गवर सजूचं काम चालू हा. आपली घरातली मंडळी मस्तपैकी सजवता गवर हा. गौरी का नेसवतात साडी तेव्हा इकडे काकूने नेसवता. चालू हा कार्यक्रम साडी नेसवूच गौरी का. तर मित्रांनो फायनली आपली गवर नेसवून झालेली आहे आणि डेकोरेशनमध्ये पण बसवलेलं आहे बघा गणपतीच्या बाजूका, गणपती बाप्पाच्या बाजूका. तर आता एकच नंबर असा वाटता आपला डेकोरेशन. तर आता भरलेला वाटतं मित्रांनो डेकोरेशन गवर बिवर हा त्याच्यामुळे. तर बघा इकडे, तर तिकडे हळदीची गवर पण आहे मित्रांनो. हे बघा गणपतीची पूजा बाकी आहे तर दादा करता. तर इकडे ना ओशाची सुपा रेडी करता काकू. तर इकडे दादा ना देव पूजता. हो का आई भगवती हा.
अरुणमुळे मिशन फेल झालेलं आहे.
मित्रांनो गौरीची पूजा आणि गणपतीची पूजा चालू हा.
जरा घे सोय.
या मो मोरया मोरया या गणपती बाप्पा मोरया.
आवाज नाही जेवलो.
फायनली चार विराडाचे आपले निवेद असतात, तर दादा दाखवता.
भाविक थांबलेलो गणपतीचं दर्शन घेऊसाठी. तर ना फायनली चिकन रेडी केला नाही आपल्या का व्हिडिओ काय रेसिपीचं बनवूक नाही म्हटलं तर वहिनीन बनवला ना वाटता. तर एकच नंबर कलर इलो. तर आता ना मस्तपैकी खाऊया, भूक पण जाम लागली आहे, दोन वाजलेत मित्रांनो. तर पटापट ना मस्तपैकी घेऊया आणि रेमटवून टाकूया वड्यासोबत, मस्तपैकी झालं. तर मित्रांनो फायनली मस्तपैकी चिकन बिकन खाऊन ना वरती इले. तर वहिनीने एकच नंबर चिकन बनवला. तर चिकन रेसिपीचा ना व्हिडिओ बनवूक नाही भेटलो मित्रांनो, कारण गणपती पूजत होता ना तिकडे थोडंसं लक्ष होतं, म्हणजे दादा थोडाफार दाखवत होते त्याच्यामुळे. तर वहिनीने बनवून टाकला नाही पटकन. तर चिकन व्हिडिओ तुमका व्हिडिओ नाही दाखवू भेटलो. तर मित्रांनो चिकन एकच नंबर बनवला होता वहिनीने. तर आता मस्तपैकी सड्यावर दिलं आहे. तर थोडाफार नेट चालू आहे, कारण आज ना आपल्या पूर्ण दिवस भजनातच जाणार, कारण आता अडीच वाजले आहेत. तर आता तीन स तीन सव्वा तीनपर्यंत खालती जाऊ. तर तिकडे आठ नऊ वाजेना आहोत आणि आपले रात्री आहेत गौरीचे, गौरीच्या वरती आपले आठ नऊ आहेत, म्हणजे सात आठ असतील आपले. पाच गौरीचे तर फिक्सच आहेत, आणखी दोन तीन वाढतील, म्हणजे पाच आणि तीन आठ एक होतील. तर आठ म्हटल्यानंतर रात्री आम्ही जेवल्यानंतर म्हणजे साडेनऊपर्यंत चालू करू, नऊ साडेनऊपर्यंत. तर सकाळी पाच एक वाजतील. तर बघू. तर आता मस्तपैकी वर थोडा टाईम थांबूया आणि घरी घरी जाऊया. तर मित्रांनो फायनली रात्रीच्या भजनाला सुरुवात केला गौ गौरी गणपतीच्या. तर मित्रांनो फायनली रात्रीचे दोन वाजलेत आणि मंडळी भजनाचे आपल्याकडे येत लागले.
ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुझी गणेशू, सकलमती प्रकाशू, म्हणे निवृत्ती दासू, अवधारी जोगी. हरी म्हणा पुंडलिक वरदा, श्री पंढरीनाथ गांगोठाणेश्वर अवधूत पावना देवी हर बजरंग आ, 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 शंभो शिव शंकरा, आ शंभो शिव शंकरा, आ शंभो शिव शंकरा. आ आ रूप सावळे सुकुमार, रूप सावळे सुकुमार, कानी कुंडले मकराकार, कानी कुंडले मकराकार, कानी कुंडले मकराकार. ओ हा पंढरीचा राणा, ओ हा पंढरीचा राणा. लगे योगियाच्या ध्याना, लगे योगियाच्या ध्याना.
पीतांबर वै जयंती, पीतांबर वै जयंती. माथा मुकुट शोभती दीप्ती, माथा मुकुट शोभती दीप्ती. रूप सावळे सुकुमार, रूप सावळे सुकुमार. एका जनार्दनी ध्यान, एका जनार्दनी ध्यान. विटे पाऊले समान, विटे पाऊले समान. रूप सावळे सुकुमार, रूप सावळे सावळे, रूप सावळे सावळे, रूप सावळे सुकुमार. टाळ मृदंग गरजती, टाळ मृदंग गरजती, टाळ मृदंग गरजती, टाळ मृदंग गरजती. माझ्या विठ्ठला ओ माझ्या विठ्ठला, ओ माझ्या विठ्ठला. आ आ.
गळा वैजयंती माळा, गळा वैजयंती माळा. कानी कुंडले शोभती, कानी कुंडले शोभती. कानी कुंडले शोभती, कानी कुंडले शोभती. येथील देवा वारकरी, येथील देवा वारकरी. दुम दुमते पंढरी, दुम दुमते पंढरी. टाळ मृदंग गरजती, टाळ मृदंग. देवावाने गुणगाती, देवावाने गुणगाती. नामा करीतो आरती, नामा करीतो आरती.
नामा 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 करीतो आरती, नामा करीतो आरती, नामा करीतो आरती, नामा करीतो आरती माझ्या. येता तू समजत नाहीये, जाता तो कळत नाहीये, कानाचो सांगो मी किती खोड योगे, तुझ्या झिलन लावला नाही वाट गे, तुझ्या झिलन लावला नाही वाट गे, तुझ्या झिलन लावला नाही वाट गे. साऱ्या गोकुळात घातल्या घातल्या धिंगाणो, साऱ्या गोकुळात घातल्या घातल्या धिंगाणो. यशोदे तुझ्या पोरा तो डोळो कानो, यशोदे तुझ्या पोरा तो डोळो कानो. गोकुळात बसून ठेवला माकडे चाटून घे. काटा काढून खाल्ला चुकलून इनवास गेला, काटा काढून खाल्ला चुकलून इनवास गेला. एकीच्या दारात फोडला दुसऱ्याच्या भांड्यात लावला, एकीच्या दारात फोडला दुसऱ्याच्या भांड्यात लावला.
सगळ्या पोरांका जाऊन भांडणा लावता गे. किती समजावते एका नाना परी, किती समजावते एका नाना परी. एका वागण्याचा अविचारी, एका वागण्याचा अविचारी. दादा लक्ष्मण करता एका विनवती. दारात झाडू. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मोरया रे मोरया, मंगलमूर्ती मोरया. मोरया रे मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मोरया. पुंडलिक वरदा पंढरीनाथ.
तर मित्रांनो दुपारचे दीड वाजलो मित्रांनो. तर बारा साडेबारा वाजता मस्तपैकी उठलं आहे, फ्रेश बिरेश होऊन वरती येले आता. तर मित्रांनो रात्री भजनाका जाम मजा येली आणि पाच सकाळी पाच वाजले, भजन आठ सर.
अ, वरती आमची रात्री किती सहा सहा सात होते भजना, पाच वाजले आणि सकाळी अ, म्हणजे दुपारी ते संध्याकाळपर्यंत नऊ वाजले मित्रांनो, दहा अ, आठ नऊ ते अ, भजना. तर मित्रांनो असंच भजनाचा व्हिडिओ होतो आणि आपलं गौरी गणपतीचं. तर मित्रांनो व्हिडिओचा एंड करून टाकूया, व्हिडिओचा एंड बाकी होतो आपलं. तर मित्रांनो व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.